Rohit पवारांनी कोकाटेंचा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, सोळा सेकंदानंतर चोवीस सेकंदांचा नवा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकाटे यांचा Rohit Pawar यांनी रमी खेळतानाचा सोळा सेकंदाचा व्हिडिओ ट्विट केलेला होता आणि आता सोळा सेकंदानंतर त्यांनी चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांनी आज पत्रकार परिषद घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेमधून सुद्धा त्यांनी खुलासा केलेला आहे की मी रमी खेळत नव्हतो, माझ्या मोबाईलवर तो पॉपअप झाला आणि त्यामुळे मी तो स्किप करत होतो. मात्र स्किप करताना तेवढाच तो संपूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आला, पुढचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला नाही. यानंतर आता Rohit Pawar यांनी एक नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. सोळा सेकंदानंतर आता त्यांनी चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि या माध्यमातून त्यांनी सवालच उपस्थित केलेला आहे की कोणती ॲड ही एवढ्या मोठ्या सेकंदाची असते आणि ती स्किप करायला इतका वेळ लागतो. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, Rohit Pawar यांनी कोकाटेंचा आधी एक व्हिडिओ रमी खेळतानाचा ट्विट केलेला होता, तो सोळा सेकंदाचा होता आणि आता त्यानंतर त्यांनी चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. या संदर्भात माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र त्या स्पष्टीकरणानंतर आता Rohit Pawar यांनी पुन्हा एकदा हा व्हिडिओ चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संपूर्ण घटनेनंतर नाराजी व्यक्त केलेली होती. ही बाब महाराष्ट्रासाठी, आमच्या सरकारसाठी भूषणावह नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्याचबरोबर पक्षाच्या नेतृत्वानं सुद्धा माणिकराव कोकाटे यांना समज दिल्याची तसंच जाब विचारल्याची माहिती सूत्रांकडून समोर आलेली होती. आणि आता आपण पाहतोय माणिकराव कोकाटे यांचा चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ Rohit Pawar यांनी पोस्ट केलेला आहे आणि त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी मात्र वाढलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Rohit Pawar यांनी कोकाटे यांचा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे जो चोवीस सेकंदाचा आहे. एखादी ॲड जर पॉपअप झाली तर ती लगेच स्किप करता येते, मात्र चोवीस सेकंदाचा हा नवा व्हिडिओ Rohit Pawar यांनी ट्विट केलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात विरोधी पक्षातले नेते काय नेमकी प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच सरकारकडून सरकारमधले जे मंत्री आहेत, स्वतः खुद्द माणिकराव कोकाटे आहेत, ते या संदर्भात काय बोलतात ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच राजीनाम्या संदर्भात सुद्धा माणिकराव कोकाटे यांनी भाष्य केलेलं आहे. जर मी या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषी आढळलो तर मी स्वतः राज्यपालांकडे जाऊन राजीनामा देईन असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र ही गोष्ट, ही संपूर्ण घटना इतकी काही मोठी नाहीये असंही त्यांनी म्हटलेलं होतं. एक साधं साधी ॲड आलेली होती मोबाईलवर आणि ती स्किप करत असतानाचा तो सोळा सेकंदाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा असंही माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर आता Rohit Pawar यांनी आ नवा चोवीस सेकंदाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. राजीनामा तर द्यावाच लागेल असं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या संदर्भात काय नेमकी प्रतिक्रिया समोर येते, ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून काय नेमकी प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, आधी सोळा सेकंदाचा आणि त्यानंतर आता चोवीस सेकंदाचा नवा व्हिडिओ ट्वीट केलेला आहे. कोकाटेंनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक खुलासा केला होता. आता चोवीस सेकंदाचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा आता कुठेतरी कोकाटेंच्या अडचणीमध्ये आणखी भर पडली आहे.
नक्कीच, ज्या प्रकारे रमी खेळतानाचा व्हिडिओ कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हायरल करण्यात आलेला होता, Rohit Pawar यांनी सगळ्यात आधी तो व्हिडिओ ट्विट केलेला होता. त्या व्हिडिओवरती स्पष्ट प्रतिक्रिया देत देत असताना किंवा त्याच्यावरती खुलासा खुलासा करत असताना सुरुवातीपासून जर आपण माणिकराव कोकाटे यांची विधानं जर बघितली तर प्रत्येक वेळी बदललेली आहे. जेव्हा झी चोवीस तासची त्यांनी बोलताना प्रतिक्रिया दिलेली होती तर सर्वात आधी त्यांनी सांगितलेलं होतं की रमीची ऍड म्हणजे जाहिरात कशा पद्धतीने दिली जाते याबाबत मी इतर सदस्यांना सांगत होतो. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जेव्हा रमीचा ऍप अचानक किंवा चुकीच्या चुकून ओपन झालेला होता त्याला मी कुठेतरी बंद करत होतो, असं वेगवेगळी त्यांची विधानं जी आहे ती त्यांनी दिलेली होती. आणि त्यामुळे Rohit Pawar यांनी पुन्हा एकदा त्यांचा नव्याने एक व्हिडिओ जो आहे तो पोस्ट केलेला आहे आणि त्यामध्ये कृषी मंत्री कशा पद्धतीने खोटं बोलतात किंवा त्यांची कशा प्रकारे विधानं ही प्रत्येक
थोडंसं थांबवते, आपल्यासोबत विद्या चव्हाण जोडले गेलेले आहेत. विद्याताई, आपण पाहतोय पुन्हा एकदा चोवीस सेकंदाचा व्हिडिओ रोहित पवारांनी पोस्ट केलेला आहे. माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी कुठेतरी वाढण्याची शक्यता आहे का? आपले आपली प्रतिक्रिया आहे?
नाही नाही त्यांनी राजीनामा तर दिलाच पाहिजे. हा, याच्याबद्दल तर आम्ही ठामच आहोत. आणि महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी त्याचं मत सुद्धा आहे की असा कृषी मंत्री म्हणजे ज्याचा काही उपयोगच नाहीये, कृषी मंत्री म्हणून जो लोकांचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकत नाही, तर अशा माणसाचा तिथे राहून काय उपयोग आहे? आणि क्षमा याचना किती दिवस करणार आहात? किंवा मी काही नवीन योजना आणतोय, अजितदादांच्या आणि देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या दिवशी मी हे करतोय ते करतोय, ह्याला काही अर्थच नाही आहे ना. तुम्ही इतके वर्षभरामध्ये तुम्ही काय केलं?
हम्म
आठ दहा महिन्यामध्ये तुम्ही काय केलं? तुम्ही शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला किती आस्था आहे हे तुमच्या वागण्यावरनं कळलेलं आहे सगळ्यांना. त्यामुळे Rohit Pawar जे बोलतायत की राजीनामा दिला पाहिजे, सगळ्यांचं आमचं हेच मत आहे. आणि फक्त आमचं विरोधी पक्षातले लोक म्हणून नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये चीड आहे की जो अन्नदाता शेतकरी आहे त्याच्याबद्दल कुठलीही संवेदना नाही, यांना संवेदनाहीन माणूस आहे हा.
हम्म
आणि यांनी एक एक नाही तर चार चार अपराध झालेले आहे. किती अपराध अजितदादा क्षमा करणार आहेत?
तर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा पत्रकार परिषदेत मांडलेला होता की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे.
आमचा हा
जर मी दोषी आढळलो तर मी स्वतः राज्यपालांकडे राजीनामा देईन, अन्यथा अब्रू नुकसानीचा दावा ठोकेल असंही त्यांनी सांगितलंय. त्यावर काय म्हणाल? मी कोर्टात खेचणार असं त्यांनी आव्हान दिलंय.
ठोका नाही, ठोकावा ना त्यांनी दावा, आमचं काहीच म्हणणं नाहीये, कारण ते खरंच आहे. आम्ही काय ते काय केलेलं नाही आहे तयार.
समजलं ना? तो जो व्हिडिओ आहे तिथे निर्लज्जपणे तुम्ही सभागृह, आता हे बघा सभागृहाची काय परिस्थिती आहे ते मला माहिती आहे.
हं. हं.
सभागृहामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जातात, किती आमदार त्याला थांबतात, किती मंत्री थांबतात, अनेकदा तर मंत्री उत्तर द्यायला सुद्धा तिथे नसतात, मग धावपळ सुरू होते, मग कोणीतरी विरोधी पक्षनेता उठून म्हणतो की सभागृहामध्ये मंत्री पण नाहीयेत, मग त्या संबंधित मंत्र्यांना बोलव, म्हणजे मंत्रिमंडळातले मंत्री इतके असंवेदनहीन आहेत आणि आता त्यांना आपण रंगेहात पकडलेलं आहे ना.
अगदी. हं. हं. अगदी. अगदी विद्याताई, आपला मुद्दा लक्षात आलाय. धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आणि आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुषमा अंधारे. सुषमाताई, आपण पाहतोय आता चोवीस सेकंदाचा कोकाटे यांचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यांनी आज खुलासा सुद्धा केलेला आहे, मात्र आता पुन्हा एकदा मोठा व्हिडिओ साधारण चोवीस सेकंदाचा समोर आलाय. काय आपली प्रतिक्रिया आहे?
माणिकराव ठाकरे हे चोर तर चोर वरून शिरजोर असल्याची भाषा करतायत. कोकाटेंना जर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायचा असेल तर कोकाटेंनी पहिला दावा त्याच्यावर दाखल केला पाहिजे ज्याने हा व्हिडिओ रेकॉर्ड केला असेल. कारण कोकाटेंची एकूण बसण्याची आसन व्यवस्था बघितली तर सत्ताधारी ज्या बाजूला बसतात त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. निश्चितपणे त्या बाजूला विरोधी पक्षाचे आमदार बसलेले नाहीत. म्हणजेच कोकाटेंचा व्हिडिओ हा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी शूट केलेला व्हिडिओ आहे. त्यामुळे जर त्यांची खुमखुमी असेल दावे वगैरे दाखल करण्याची तर त्या सत्ताधारी पक्षाचा आमदार त्यांनी शोधून काढावा आणि त्याच्यावर दावा दाखल करावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की माणिकराव कोकाटे जेव्हा म्हणतात की मी असं काय केलेलं आहे की मी काय विनयभंग केलाय का, तर कोकाटेंना कळलं पाहिजे की तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी मुंबई बॉम्बस्फोटानंतर रामगोपाल वर्मा यांना फक्त घटनास्थळी घेऊन गेले होते आणि याच भाजपाने त्याचा एवढा गहजब केला होता की विलासरावजींना राजीनामा द्यावा लागला होता.
हं. हं. हं.
कारण लोकप्रतिनिधींचे वर्तन व्यवहार अत्यंत महत्वाचे असतात.
अगदी.
जिथे ऑनलाईन गेमिंगमुळे तरुण पिढी बर्बाद होतीये आणि ज्यांनी आम्हाला आदर्श घालून द्यायचा अशीच लोक लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये ऑनलाईन गेमिंग खेळत असतील तर हे घातक आहे, हे वाईट आहे आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे.
हं. अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेसाठी आणि धन्यवाद सीमा आपण दिलेल्या माहितीसाठी.
तो गेम मला तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून. स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं. पण नंतर तो स्काईप केलेला आहे, पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही. आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करायसाठी प्रयत्न करतो होतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले.
Zee चोवीस तास.